नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्रात आपण आपल्या विचाराचा जागो घडविला पाहिजे. तुम्हाला मी अशाच एका स्त्रीची माहिती देणार आहे, जिने अत्यंत हलाखीच्या परिस्थितीशी झगडून जीवनात अपरिमित यश मिळवले. आज ती अमेरिकेतील श्रीमंत व यशस्वी महिला म्हणून महिला आहे, जिचा ऑपरा विन्फ्रे हा टॉक शो खूप गाजला. तिचा मी एक थॉट सांगणार आहे. आपल्या पराभवांचे व जखमांचे रूपांतर शहाणपणात करा, ते तुमच्याच हातात आहे. किती खरं आहे. आपण थोडीशी परिस्थिती आली की घाबरून जातो, माघार घ्यायला बघतो, जीवनात निराश होतो. तर आता असं हताश न होता जीवनात परिस्थितीवर स्वार व्हायला शिका. ते तुमच्या विचारांनी नशीब बदलतं हे तिनं सिद्ध करून दाखवलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या सूरज चव्हाणनेही बिग बॉसमध्ये स्थान मिळवून ते सिद्ध केले. तो फक्त निवद आणि नारळ ह्यावर जगत हो, तो फक्त निवद आणि नारळ खाऊन राहिलेला आहे. तर आज त्याची परिस्थिती, आज तो बिग बॉस मराठीमध्ये त्याने स्थान मिळून महाराष्ट्राचा तो लाडका ठरलेला आहे. तर सो फ्रेंड्स, दिवस बदलायला वेळ लागत नाही, त्यामुळे हिंमत हारू नका. तुमच्या विचारांनी त्या परिस्थितीवर तुम्ही मात करू शकता, तुमचं नशीब बदलू शकता. आणि आपल्याला हा नवरात्रीत विचारांचा जागर घडवायचा आहे, चांगले चांगले विचार अंगी बाळगायचे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला, कमेंट द्यायला विसरू नका.